नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले काही दिवस आपण सातत्याने व्हिडिओ बनवत असून आपला जो अंदाज आहे तो खरा ठरताना दिसत आहे. तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा आपल्या अंदाजाप्रमाणे पडत आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त ठरत आहे. तर काही शेतकरी बांधवांचे नुकसान होत आहे. तर आपण निसर्गाचा जो नियम असतो त्याचा आपण काहीही करू शकत नसतो, कारण पाऊस हा कोणाला सांगून येत नसतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील बहुतांश धरणे हे पूर्णतः भरल्यात जमा आहेत, म्हणजेच भरलेले आहेत. तर काही धरणं 80, 90 ते 95% आलेले आहेत. तर हवामान विभागाअंतर्गत पुढील काही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं चॅनल आहे आणि सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील GRनुसार त्या योजनेचे व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा ह्या चॅनलच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस आपण बघितलं असाल की आपल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये बहुतांश तालुक्यात, जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडलेला असून पुढील काही दिवस पाऊस हा अतिमुसळधार पडणार आहे. तर महाराष्ट्रातील आपण बघू शकता, महाराष्ट्रातील लातूर, नांदेड, सोलापूर, अकलूज, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, मुंबई, पालघर, रत्नागिरी, रायगड, औरंगाबाद, वाशिम या भागामध्ये काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. हवामान विभागानेही पुढील काही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडणार आहे असं अंदाज वर्तविलेला आहे. तर आपण बघू शकता लातूर, नांदेड या भागामध्ये पुढील काही दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो असा अंदाज आहे. तर नांदेड शहरालगतील काही भागामध्ये उदगीर असेल, देगलूर असेल, अहमदपूर असेल, लातूरच्या काही शहरातील भागांमध्ये पेठ, केज असेल, पारली असेल आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, तुळजापूर, करमाळा, जामखेड, या भागामध्ये, तर काही ठिकाणी अहमदपूरच्या भागामध्ये, दौंड, सोलापूर लगतील बारामती, इंदापूर, तर पुण्यालगतील काही शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर सोलापूर लगतील काही शहरांमध्ये सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर सांगली लगतील काही शहरांमध्ये जत असेल, विटा, कराड, वडूज, कोबोलीच्या काही भाग येऊ शकतो, निपाणीचा काही भाग ह्याच्यामध्ये येऊ शकतो. तर राजपूरमध्ये सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा पुढील काही दिवसामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडू शकतो. तर रत्नागिरी लगतील काही सावंतवाडीच्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता ढगांची दाटी पूर्ण झालेली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर आपण सातारा लगतील काही भाग बघितला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर पुण्यालगतील जो काही खेडचा भाग असेल, जुन्नर, खोपोलीचा काही भाग असेल, गोरेगावचा काही भाग असेल, मुंबईच्या लगतील कल्याण डोंबिवलीच्या काही भागामध्ये पाऊस हा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी संततधारेचा रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस हा पडण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जुन्नर लगतील आणि कल्याण डोंबिवली लगतील खेडच्या काही भागातील आणि खोपोलीच्या काही भागातील, मुंबई लगतील समुद्री किनाऱ्याचा जो काही पट्टा आहे त्या भागामध्ये सुद्धा पुढील काही तासांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर आपण बघू शकता. तर मित्रांनो, 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील आणि कोल्हापूर लगतील काही भाग आणि नांदेड लगतील काही भाग असेल या भागामध्ये अकलूज, अहमदनगर, विजापूर, सांगली, सातारा आणि पुणे, काही लातूरचा भाग, काही कलबुर्गीचा भाग पण ह्याच्यामध्ये येतो, तर काही बिदरचा, या भागामध्ये आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर इंदापूर, करमाळा, पंढरपूर, बारामती, दौंड या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. जामखेड असेल, अहमदनगर असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडू शकतो असा अंदाज नाकारता येत नाही.
तर सोलापूर लगतील काही भाग आहे, तर त्या भागामध्ये सुद्धा आपण तुळजापूर, बार्शी, पंढरपूर, इंडिया भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर 4 ते 5 वाजेपर्यंत या भागामध्ये पावसाचं वातावरण सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अहमदनगरच्या भागामधील काही ठिकाणी रेलेगाव असेल, कडा असेल, कर्जतचा काही भाग येऊ शकतो, जामखेड लगतील काही भाग येऊ शकतो. तर शेगावंडाच्या भागाकडेही सुद्धा दौंड लगतील परिसरामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपण सबस्क्राईब प्लीज करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण अशाच नवीन नवीन हवामान विभागाच्या माहिती असेल, परत आपल्या शेतकरी बांधवांच्या ज्या काही हवामानाविषयी जे काही माहिती असेल ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सदैव प्रयत्न करत असतो. तर आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी ज्या काही केंद्र शासनाच्या नोकरी संदर्भातील काही GR असतील त्या विषयाने आपण आपल्यापर्यंत नोकरी संदर्भातील व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पाठवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आपल्या सर्व यूट्यूब युजर्सना मनापासून विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा आणि असंच आपलं सहकार्य आपल्या चॅनलला राहू द्या. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.